गुन्ह्याचा कट रचून जबरी चोरी करणाऱ्या चार आरोपीला वणी पोलिसांनी केली अटक.
Trinity, the School of Learning with CBSE curriculum, IIT and NEET Foundation. Hello, our Trinity proudly launches 6 acres campus. Trinity, the School of Learning, a CBSE curriculum, school with outstanding academic team from all corners of the country, boasting state-of-the-art modern facilities with a strong emphasis on IIT, JEE, NEET Foundation. Facilities offered: AC classrooms, digital smart screen in every classroom, digitally supported CBSE curriculum, outstanding academic team, student-centric learning supportive curriculum, IIT, JEE and NEET Foundation Program, Physics, Chemistry, Maths Laboratory, Music, Dance Room, spacious AC library, hostel facility available. Sports offered: cricket, football, volleyball, basketball, badminton, skating, swimming, archery, athletics, table tennis and yoga. అడ్మిషన్లు జరుగుతున్నవి. వివరాలకు సంప్రదించండి. Trinity, the School of Learning, Station Road, Peddapalli. On call 88795 29999.
Yavatmal जिल्ह्याच्या वणी तालुक्यातील रासा ते गोंसा रोडवर ऑटो थांबून मारहाण करून पैशाची बॅग घेऊन पसार झालेल्या चार आरोपींना वणी पोलिसांनी शिताफीने ताब्यात घेऊन अटक केली. प्राप्त माहितीनुसार दिनांक मे 16 रोजी सकाळी जितेंद्र तुळशीराम रिंगोले, राहणार मुरगोणी, हा मालवाहू ऑटो क्रमांक MH 29 AK 0997 याने हेल्पर लक्ष्मण शंकर मेश्राम, पंचशील नगर, वणी यांच्यासोबत रासा, गोंसा, जरी येथे माल पोहोचविण्यासाठी व मालाचे पैसे वसूल करण्यासाठी गेले होते. वसुली करून वणीकडे परत येत असताना गोंसा ते रासा मार्गावर कोरंबी मारेगाव जवळ सायंकाळी दोन दुचाकीवर चार तरुण आले व त्यांनी ऑटोला थांबून चालक व हेल्पर यांना मारहाण करून चालकाजवळ असलेली पैशाची बॅग घेऊन व हेल्पर यांचा मोबाईल घेऊन पसार झाले. चालक जितेंद्र रिंगोले यांनी वणी पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल केली. तक्रारीवरून पोलिसांनी तपास सुरू केला. मोबाईल लोकेशन व सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तपासात हेल्पर हा घटनेच्या दिवशी मोबाईल फोनवरून तो इतर साथीदारांशी संपर्कात राहून त्यांना वेळोवेळी माहिती देत असल्याची माहिती समोर आली. आरोपींनी गुन्ह्याचा कट रचून गुन्हा घडवून आल्याचे दिसून आले. यात वैभव उर्फ कुणाल अनिल निखाडे, वय 19 वर्ष व लक्ष्मण शंकर मेश्राम, वय 21 वर्ष, राहणार वणी, अभिषेक बळीराम मेश्राम, वय 21 व राहुल अनिल राजूरकर, वय 24 वर्ष, राहणार नायगाव, यांना अटक करण्यात आली. या तपासाच्या दरम्यान यांनी गुन्ह्याची कबुली दिली. यातील एक आरोपी फरार आहे. आरोपीवर कलम 120 ब 395 भादवी प्रमाणे गुन्हा नोंद करून अटक केली. सदरची कारवाई वणी पोलीस स्टेशन करीत आहात. या संदर्भात वणी पोलीस स्टेशनचे ठाणेदार अनिल बेहराणी यांनी city news Wani शी संवाद करताना माहिती दिली.
बोलिए.
नमस्कार, मी अनिल बेहरानी, ठाणेदार वणी. दिनांक 16/5/24 रोजी जितेंद्र तुळशीराम रिंगोले आणि त्यांच्यासोबत एक व्यक्ती लक्ष्मण शंकर मेश्राम हे वणीकडे येत असताना त्यांना रस्त्यामध्ये थांबवून चार लोकांनी त्यांच्यावरती किंवा त्यांच्याकडनं पैसे हिसकावून नेलेले आहेत. 80,700 रुपये आणि एक मोबाईल जो हेल्परकडे होता तो मोबाईलसुद्धा त्यांनी नेलेला होता. सदर गुन्ह्याचा तपास मागील 4 दिवसापासून आम्ही सर्व अधिकारी आणि आमचा स्टाफ करत होतो. त्यामध्ये आम्हाला सक्सेस मिळालेला आहे. चार आरोपी आम्ही अटक केलेले आहेत. चारही आरोपी हे वणी तालुक्यातील आहे. त्यांच्याकडनं टू व्हीलर आणि जी रोख रक्कम त्यांनी त्यांच्याकडनं पळवली होती, जबरीने चोरून नेली होती, ती सुद्धा रक्कम वसूल करण्याचे आमचे पूर्ण प्रयत्न आहेत. सध्याच्या घडीला आरोपी हे कस्टडीमध्ये आहेत, पोलीस कस्टडीमध्ये, तपास सुरू आहे. धन्यवाद.
सर, यापूर्वी आपण दोन घटनेमध्ये आरोपी जेलबंद केले, त्याबद्दल का बोलणार आपण?
घरफोडीचे आरोपीसुद्धा आम्ही डिटेक्ट केलेले आहेत. ते नागपूरकडचे राहणारे होते. तो सुद्धा घरफोडीचा गुन्हा ओपन झालेला आहे आणि 302चा ऑलरेडी ओपन झालेला आहे. त्यामध्ये जे आरोपी आहेत ते सध्याच्या घडीला MCRमध्ये आहेत. त्याचा पण तपास सुरू आहे.